विहिरीवर गेलतो. मग काय दिसलं आपल्याला कासव, पण ते आपल्याला बघितल्यावर गेलं पळून खाली. म्हणलं असेल पळा बाबा इथून आता पटकन. नमस्कार, माझं नाव आहे यशवंत आणि हा आहे आजच्या ब्लॉगचा एकवीसवा दिवस. तर कसं काय मंडळी, मी आलतो डेअरीत थोडीशी खरेदी करायला. तेवढ्यात मदने साहेबांची झाली पूजा चालू. म्हणले हार घालतो, म्हणले घाला घाला हार घाला. तेवढ्यात हा दादा येऊन म्हणते, ओ माझी चावी राहिली का इथं? राहिली असले तर द्या द्या हो साहेब, असं नका करू. बराच वेळ थांबवल्यानंतर अक्षयदान देऊन टाकले. मग चावी म्हणलं जाऊ दे, तू भी क्या रखेगा. हॉटेलचं सामान घेऊन निघालो हॉटेलच्या दिशेने. म्हणलं चला हॉटेल पण बघूच आता. डेअरी सामान पोच करून डायरेक्ट आलतो दळण द्यायला. काका बघत होते फोन, म्हणलं बरं का. तिथून डायरेक्ट घरी आलो बॅग घ्यायला. म्हणलं चला थोडासा अभ्यास पण करू आता हॉटेलवर. पण ते फक्त म्हणायचं असतं, होत काहीच नाही. तेवढ्यात आला रांजाच फोन, म्हणलं ये पवायला. निघालो ऑफ रायडिंग करत रांजाच्या विहिरीवर. गेल्या गेल्या रांजाने केलं उद्घाटन विहिरीचं. त्याच्या पाठीमागं मी पण फोन घेऊन उतरले विहिरीत. कसं दिसतंय मग नजारा, कमेंट करा मला. तिथून आलो हॉटेलवर, दोन्ही पोरं सुट्टी होती. मग काय सगळं आपल्यालाच करायचं होतं. भरपूर कस्टमर होता त्यात, आज एकटा म्हणल्यावर लय पळापळी झाली. काय बोलायचं आता, सोडा. थोडस निवांत झाल्यावर बंटा आलता मला चॉकलेट पान घेऊन आणि परत गेला कुठं तरी खरेदी कराय. म्हणलं आलो दोन मिनिटात. त्याचे काही दोन मिनिटं होत नाही वाटतं. मी निघालोय घरी. चला आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. चला बाय.